साठी भावाचं वाईट होऊ नको, एवढं लक्षात ठेव. लहान
बघ तात्या, तुझं म्हणणं खरं आहे, पण बायको मला दररोज टेन्शन देते बघ.
अरे बायको तुला टेन्शन देते.
मग काय आता मी नेमका तुझी बाजू घेऊ का बायकोची बाजू घेऊ?
पण आपण
आता मी कोड्यात पडलोय बघ राव.
लगा तू कोड्यात पडलाय खराय, पर लहानपणापासून आपण एका एक तीळ वाटून खाल्ला, एवढं लक्षात ठेव.
हा, एका ताटात जेवलोय, घासातला घास तुला लागा चारलाय, हे पाणी सुद्धा तुला लागा पे दे.
एका ताटात जेवली. मग लगा घेतो नव.
हे घे गोट, एक बर घोट घे.
तुला आठवते का, तुझ्या टावेल बिवेल मी धुवून टाकत होतो आई कामाला गेल्यानंतर.
होय लागा, बरोबर आहे लागा.
मग हे दिवस विसरला का तू बायकोसाठी सांग?
नाही नाही, बायको आता आली ह्या 5-6 वर्षात,
मग मग ही म्हणतोय तू फक्त माझा ऐक, तिचा अजिबात ऐकू नको तुला.
पण आता मला ती घरी येऊ देणार नाही लागा.
मी आहे की, कशी येऊ देत नाही बघू.
ए मग तू असल्यावर मग काय टेन्शनच नाही.
हा, तू टेन्शन घेऊ नको.
हा मग ए तू असलं ना आपण टेन्शन काही नाही, थेट आपण पुढे निघून जाऊ, घरीच जायचं नाही.
तुला तुला खायला खायला पियाला आबा काय टेन्शन घेऊ नको तुम्ही आहे.
हा घरीच जायचं नाही लगा.
हा, आरती येतो की तुला, थांब.
आता मला भुका लागली त्या, मग काय नाही टेन्शन. आता कुठं तर वड काढावं लागते.
खायला पियाला तुझं टेन्शन घेऊ नको. तुला हाटल्यात नेऊ का?
हा मग हाटल्यात न्यायला लागते.
तुला हाटल्यात मटण खाय. आज कोण वार आहे?
आज बुधवार चालतंय.
चल आज चालतंय मटण. तुला मटण मायातर्फे आज मटण.
हा मग तू आमला का तू नुसतं बोलू नको त्या प्रत्यक्षात खरोखर दिलं पाहिजे.
हा, बोलत बोलत ना तुला दिलं माहिती ना मटण ताट स्पेशल. तिचं असलं तर उचलू का अजिबात. कोणाचा फोन आहे?
हे नाही आपला योगेश भाऊचा फोन आहे.
हा, नाही नाही म्हणा जरा इकडे कामात आहे म्हणावं.
हा मी फोन उचलत नाही कोणाला.
हा, उचलत नाही ती, तिच्या त्याच्यापाशी गेली असेल.
हा बरोबर आहे, तिकडून फोन केला असेल.
हा, त्याच्यापाशी गेली असेल चौकशी करायला.
हा चौकशी करायला.
अजिबात तिला सांगाय नाही खरं कुठं आहे खोटं कुठं आहे.
ए मी कुठं कुठं फिरतोय आणि काय काय करतोय आणि कुठल्या दुकानात आयफोन बघतोय काय कळू द्यायचं नाही आता.
हा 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 हा, काय हे
हे ते आयफोनचा विषय बंद.
तू फक्त माझ्या पाठीमाग तू ये फक्त.
तू सकाळी मला काही सांगितलं, आयफोन ही बुडीत वस्तू आहे, ही गाडी सुद्धा बुडीत वस्तू आहे, ह्याची किंमत इकडे तरी येते का?
हा, बुडीत वस्तू आहे, बुडीत आहे.
मग सोनं वाढत चाललंय.
आता कसं लक्षात आलं नव? आता कसं लक्षात आलं तुझ्या?
तुझं मला म्हणणं पटलं.
नव सकाळी सकाळी लय वैतागला होता, आता कसं लक्षात आलं?
अरे मी दोन्ही बाजूने विचार केला की मला पटलं फायद्याची बाजू कुठली आणि तोट्याची बाजू कुठली.
हा हा
त्या पूजीला अक्कल नाही.
हा
पूजे तुझी नाटकं आता बंद कर, आता तुला सुट्टी नाही.
हा
हा तुला वाटत असेल मला आयफोन घ्याय गेली आयफोन, तू सपनात बघ आता सपनात.
हा हा, आयफोन नाही काय नाही.
हा तू लय नकरा करत असली ना, आमचं ऐकायचं, आमचं दोघा भावाभावात जर ऐकलं तर तुला अर्धा अर्धा तोळ गळ्यातली मिळेल.
हा हा हा, लगेच.
मग हा लगेच.
हा ना, असं हट्ट करून म्हणलं काय द्यायचं नाही.
हा आमच्या दोघा भावाची इच्छा आहे गळ्यातला अर्धा अर्धा तोळा करायचं, ती करायचं असलं तर कर, नाही तर नाही.
हा हा, नाहीतर बोंबलत बस.
नाही तुला एकटीला आयफोन घेतला का ती पुन्हा सुद्धा भांडणार, बरोबर आहे का नाही?
हा, मग काय नव ते नव ती काय परकेज आहे का?
अजिबात तुम्हाला दोघीला बी नाही. मग काय तू घरात एकटी का लाडाची हवी का?
एकीला एक घ्यायचं ते. हा
हा इथं भाव मला पाणी देतोय, मटण देतोय, का खायला कमी हवी?
हा हा, आता कसा आवाज चालला तर मटण देतो तुला, टेन्शन घेऊन. फक्त माझी बाजू सोडाही नाही.
आला का, भावाची बाजू घेतली ना, भाव आपल्याला कधीच कमी करत नाही.
हा.
मग बरोबर आहे का?
मग?
अरे का, आपली जोडी भावा भावाची लागा जगात प्रसिद्ध आहे.
आता पटलं लागा तुझं मला.
मग अजून जोडी फुटायची नाही.
ए, ए,
ए हेरे किती बोकरो ए हेरे किती बी घरात वरडू दे, फायद्याची बाजू.
आपण प्रसंग पडला तर करून खाल्लेली माणसं आहे.
अर्धी अर्धा अर्धा तोळा घेतलेली ह्याची किंमत वाढतीये.
नाही नाही, आपण ऐकून घे.
ती तोट्यात जात नाही. हा.
प्रसंग पडला तर करून खाल्लं होतं आपण, विसरायचं नाही.
मग ए हातात स्वयंपाक करतो फट्टिया.
हा. मग काय?
ए तुला मी चपाती येते द्या.
हा.
काय कमी आहे का?
मग काय?
मग
भाजी बिजी करून ओके का, पण कुणाच्या आरी जायचं नाही.
ए कुणाला भ्यायचंच नाही.
हा.
हा.
तुला चार ड्रेस शिवला का नाही म्या एका शब्दाव?
हा, माझ्या भावानं मला चार ड्रेस पायात चपल्या आणि मला इकडे फिरवायला बी आयफोन हुडकायसाठी आणलं या.
मग? नव लहानपणापासून मी तुला अरे गारी गारी इकत होतो तरी तुला येताना खायला घेत होतो नव्हता. मग मग पितळी बार.
आला का मला पितळीभर गारीगार माझा भाव जाणत होता. दुसरं कोण आणतंय का?
हा
भाव भावाच्या मतीला येतो.
हा,
हा पूजे, तू आता तसंच बस, तुझं कोण ऐकत नाही.
तिचं काय काय नाही ए. हा.
हा, तू अजून पसारा सुद्धा घरात ठेवला नाही म्हणजे तुला मेंदू किती का?
ए तिला ठेव.
ए पूजे, तुझ्या मेंदून जर चाललो आम्ही तर आमचा बरबाद होणार आम्ही.
मग काय?
हा, आम्ही नमत नाही कोणाला. आता तुझं नाद सोडून दे तू आता आणि तू पुढचं पायाचं, हा, आता तुझं ती पुढचं बंद कर.
हा, तिला भेज नाही अजिबात. जाऊन राहायचं, तिचा पसारा ठेव.
आता ग बसायचं तू.
ए नाही तसंच हो, तसंच राहू दे, काय घेणं ते नाही आपल्याला, कुजून जाऊ दे.
ए,
नाही डबल ती वरच्या घरी जायला राहायला तिकडं, काय घेणं ते नाही.
हा
आपण आपण ते नव्या खोलीत राहू.
हा आपण नव्हे.
ए आईला बांधलेल्या आपल्या त्या खोलीत निवांत राहे, तिला राहायला टाकू दे जुन्या खोलीत, खालच्या खालच्या खोलीत टाकू तिला ते तिचा पसारा.
मग काय, मग काय?
तुला खायला पियाला लिहायला कशाला तुझ्या पोराला तुला काहीच कमी पडू देत नाही.
ए कमीच पडते भाव तू असले हो.
हा हा, फक्त तिची मक्त घ्यायची नाही.
भाव जर भावाच्या पाठीवरती नुसती अशी थाप जर टाकली ना तर भाव माझा काळजाचा तुकडा आहे आता, तुकडा.
हा, तिच्या बाजूने जायचं नाही तेवढं. हा, कोणा बदलू नको माहिती झालं.
हा नाही नाही, तुला बदलतो का?
हा.
तुम्हाला चांगली बाजू पटवून सांगितली आणि ती पण विचार मी केलाय, ती बाजू फायद्याची आहे म्हणून मी निर्णय घेतला.
हा, मग काय फायद्याचे आहे.
नाही तर ती काय आयफोन घेऊन झालं त्याचं एक डिस्प्ले केला काय झालं ती बाद झाला.
मग नाही नाही, आयफोन घे 2-3 महिने धिंगाण लावला ना आयफोन घ्यायचं म्हणजे कशी पळून जाणार राखती या.
बर पहिलं मोबाईल का चुलीत टाकायला का?
मग नाही नाही नाही, आयफोन घ्यायची म्हणजे कशी जळून पळत पळत काष्टा घालून जाणार राखायला लागली.
प्रत्येकाचा बॅलन्स थोडा आहे.
मग किती किती हवाय लागा तिला.
नटली होती.
हा, आणि पण मी हिजवते या, घेऊनच येणार म्हणून तिला तिला हिजवते या.
म्हणजे तू यटवान दाखवते. हे बघ, कुत्रा असत एक, ती काय करतो भाकर तोंडात घेत आणि तर दुसरी भाकर दिली का ती भाकर खाया दुसरी उचलायला ती भाकर पण ती पाण्यात पडते.
हा हा, येतो जावत पाण्या पुढं. मग काय?
आता तुमच्या दोघीच बी स्वप्न भंग, कोणाला
कुणाला घ्यायचं नाही.
तुम्हाला घ्यायचं असलं तर आम्ही जसं म्हणाल तसं वागायचं.
आपण म्हणलं तर नाराज झाली केलं बी घ्यायचं नाही.
हा.
मग आपला शब्द मोडला काय घ्यायचं नाही त्याला?
तुम्ही आहे अशी कामं केली. आमचा शब्द तुम्ही ऐकला दोघींनी पण, तर बघा तुम्ही जिंकला, नाहीतर तुम्ही आता हारला.
हा. मग काय?
आता मैदानातनं पळ काढायचा.
मग काय?
आलं का लक्षात?
त्याला अजून लय लांब आहे आपण, पंढरपूर, सोलापूर, विजयपुरा लांब आहे अजून लगा.
अजून लय काय?
लय लांब आहे अंतर. वैताग. गाडी चालवून चालवून वैताग आला मला. आबा, तुला सांगतोय, अजून घरी गेलं का बदलं ना, घरी गेलं का तिची बाजू घेशील.
ए माझा भाव सोन्यासारखा असताना मी सगळी दिनर कुलून सगळी गेली खट्यात.
खायला मी मग असं पाहिजे.
फक्त माझा भाव आकाशात गरुड झेप घेणार.
हा, असं पाहिजे. नाही खाया पुरतं तू एक पुन्हा माझ्यासारखं बोलायचं आणि घरी गेलं का तिच्या बाजूने.
मग? नाही नाही नाही, तुझी पाठ सोडत नाही आता, बस का?
हा. बायकोला बस, बायकोच्या दुपारी काय म्हणली, भाऊजी सरला का मी आण घातलेलं.
ए, तिचं त्याकडे सोडून द्या, बसा बरं कुठं तर घरात कोपाट आमच्या काय नादाला लागलाय?
हा. पुन्हा माझी सुद्धा बायको लय रगील आहे.
ए, कोणाच्या बाय काय नादाला लागलाय?
बायकाच्या तू पण तुझ्या बायकोला ऐकाय नाही.
आहे, तू पण ऐकाय.
आणि मी पण माझ्या बायकोला ऐकत
आपण दोघं म्हणाल तसं राहील.
हा.
हा.
भाऊ कसं असते तर दोघांच्या विचारानं दोघात तिसरी आली का तिला सुट्टी द्यायची नाही.
मग ए, अजिबात सुट्टी नाही.
अजिबात नखरा घ्यायचं नाही कोणाचा.
नाद करायचं नाही.
हा, आपला नाद कोणच करत नाही.
ए, ए, आपला नाद वाया बी गेला नाही. ए, वाया जाऊ बी द्यायचं नाही.
द्यायचं नाही. अजिबात द्यायचं नाही. पास झाली तिची नाटकं.
बास.
पाणी आहे का? पाणी पी.
पाणी आहे.
दे मला पण एक गोडकी. पुढे गेले जाऊ पुढचे एक मस्त पैकी हॉटेलात जाऊ.
मला आज बघा कुठं खायला.
तुला मटण चारतो फुल.
2 दिवस मला मटणच कुणी चारलं नाही.
ऐकून घे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा एक्स्ट्रा
नुसत्या फव्यावर आता मिसळ पावावर आहे का चार मला 1-2 किलो मटण तर.
एक्स्ट्रा प्लेट आहे, एक्स्ट्रा प्लेट आहे.
ए, एक्स्ट्रा राहू दे, सिंगल तर चार. आता बघू भावाचं प्रेम आता किती आहे.
अरे तुला चारलेच मतलब ना.
मग काय नाही ते.
हळदी मिठातलेच लगे तू.
फसवू नको.
तू असं समजू नको.
तुला पण मी ताकीद देतोय.
ए, तुला हॉटेलवर अजिबात कमी करत नाही.
तू फसवायचं नाही.
मी फसलो तर?
तू फसला तर हिथंच तुला काढला बघ.
हा, मग चालतंय, हा.
हा, उगा नखरा करायचं नाही माझ्या पुढं.
तू थोरला आहे, तुला कधीच फसवणार नाही.
अजिबात फसवायचं नाही.
ए, हे, अजिबात फसवत नाही.
अजिबात फसायचं नाही, हा.
हा. थोरल्या भावाला अजिबात फसवत नाही, टेन्शन घेऊ नको.
नाही, नाही,
चल मग, बस गाडी हो. तुला किती किती खायला तेवढं खा.
मग काय? ए, बुलेट तू चालू कर.
बस तू गाडी हो नुसता. बस आर बस.